पुण्यातल्या मध्यवर्ती भागात प्राचीन मंदिरांपैकी एक मुळा मुठा नदीकाठी वसलेलं पेशवेकालीन ओंकारेश्वर मंदिर. नमस्कार, मी दिनेश. मंदिरासमोरच्या पुलावरून मंदिराचं पूर्वेकडील प्रवेशद्वार व मागचे अनोखे नऊ कळस पाहिले. तिथून काही पायऱ्या उतरून प्रवेशद्वाराच्या प्रांगणात प्रवेश केला. प्रांगणातल्या काही देवी देवतांच्या मंदिराचं व चिमाजी आप्पांच्या समाधीचं दर्शन घेतलं. तिथून मग भव्य प्रवेशद्वारामधून मंदिराच्या परिसरात प्रवेश केला. सुरुवातीला नंदी मंडपातील भक्कम नंदीचं दर्शन करून मोकळ्या प्रशस्त मंदिर परिसरात आलो. तिथून मग मुख्य मंदिरात दर्शन करायला निघालो. मुख्य मंदिराची रचना अचंबित करणारी आहे. मधोमध गाभारा, ज्यात महादेवांची पुरातन शिवपिंड, चार बाजूंना महिरपी कमानी, छतावर आठ घुमट व प्रदक्षिणा मार्ग. गाभाऱ्यातल्या महादेवांचं दर्शन घेऊन प्रदक्षिणा मार्गाने मागच्या बाजूला येऊन ध्यान करू लागलो. दर्शन करून बाहेर येऊन परिसरात थोडा वेळ निवांत बसलो. हे मंदिर काशी विश्वेश्वर मंदिरापेक्षाही जुनं आहे. या मंदिराच्या निर्माणासाठी विजापूरहून कारागीर का बरं आणावे लागले? तसंच या मंदिराचा अचंबित करणारा रंजक इतिहास जाणून घ्यायचा असेल तर त्याचा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला माझ्या Dinesh Navle या युट्यूब चॅनलवर पाहायला मिळेल.